नमस्कार. आता प्रतिमा ही नाश्ता बनवते कारण सुमनला बरं वाटत नसतं. आता प्रतिमा सगळ्यांना नाश्त्याला बोलवते तेव्हा प्रिया येते. प्रिया म्हणते, आई काय बनवलंयस? प्रतिमा म्हणते, आज मी नाश्ता बनवला आहे, सुमनला बरं नाही आहे ना, त्यामुळे सुमन झोपली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, वाव मस्तच, काय बनवलंयस आई? प्रिया एकदम प्रतिमाशी गोड गोड वागत असते, बोलत असते. तेव्हा प्रतिमा म्हणते, बाळा मी उपमा बनवला आहे, चालेल ना तुला, खाशील ना तू? तेव्हा प्रिया म्हणते, हो हो खाईल ना आई, नक्की खाईल. आई तू एक काम कर, तू सुमन काकींना बोलावून आण, तोपर्यंत मी बाबा आणि नागराज काकांना बोलावून आणते. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, ठीक आहे. आता प्रतिमा सुमनला बोलवायला जाते. त्या संधीचा फायदा घेऊन प्रिया लगेच प्रतिमाने बनवलेला जो उपमा असतो तो एका पिशवीत भरते आणि किचनमध्ये सुद्धा जो उपमा असतो तो एका पिशवीत भरते.
लगेच.
त्या दोन्ही पिशव्या ती फेकून देते आणि तसंच रिकामी दोन्हीही बाऊल ठेवते. आता ती हाका मारते, बाबा नागराज काका नाश्ता करायला या. दोघंही नाश्ता करायला येतात. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, आज आज तन्वी एकदम खुश दिसते. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, हो हो नाहीतर काय, आज खूपच खुश दिसते, काय ग काय झालं? तेव्हा लगेच भामटी प्रिया म्हणते, मग खुश राहायला हवं ना, किती दिवस असं दुःखात राहायचं? तर आता लगेच प्रिया म्हणते, बाबा आजचा नाश्ता आईने केला आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, वा छानच, प्रतिमा काय बनवलं आहेस? तेव्हा लगेच तन्वी म्हणते, बाबा थांबा ना, आता आई वाढेलच ना, आई दे ना गं, खूप भूक लागली आहे. तेव्हा लगेच आता प्रतिमा ही त्या बाऊलवरचं झाकण खोलते आणि बघते तर काय, बाऊल रिकामी. ती म्हणते, यात तर काहीच नाही आहे, यातला उपमा कुठे गेला? आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा रविराज म्हणतो, अगं काय झालं प्रतिमा, दे ना. प्रतिमा म्हणते, अहो यात उपमाच नाही आहे, मी नाश्ता बनवला होता आणि यात आणून ठेवला, वरून कोथिंबीरसुद्धा घातली होती मी. तेव्हा लगेच सुमन म्हणते, थांबा वहिनी मी किचनमध्ये बघते आहे का. तेव्हा लगेच किचनमध्ये जाऊन बघते तर किचनमध्ये पण नाही आहे. सुमन म्हणते, कुठेच नाही आहे वहिनी, अहो नाश्ता गेला कुठे? प्रतिमा म्हणते, असं कसं झालं, मी तर नाश्ता बनवला होता. आता प्रियाचा हा डाव असतो प्रतिमाला मूर्ख बनवण्याचा, प्रतिमाला वेड्यात काढण्याचा, तिला वेडं ठरवण्याचा. ती म्हणते, अगं आई तू नाश्ता केलाच नसेल, तुला भास झाला असेल नाश्ता केल्याचा, पण तू नाश्ता केलेलाच नाहीयेस. तेव्हा प्रतिमा म्हणते, असं कसं गं, मी नाश्ता बनवला होता आणि मगाशी नाही का तुला मी बोलले मी उपमा केला आहे, हा बघ. तेव्हा तू म्हणालीस हो गं किती छान दिसतोय, तू सुद्धा बघितला होतास. आता प्रिया म्हणते, अगं आई नाही गं, तू मला कुठे दाखवलास उपमा, मी लगेच बाबांना आणि काकाला हाक मारायला लागली आणि तू सुमन काकीच्या रूममध्ये गेलीस तिला बोलवायला, मी तर नाश्ता बघितलाच नाही. हे बघ आई, काही प्रॉब्लेम नाही आहे, तू नाश्ता केला नसशील, राहू दे, काही हरकत नाही आहे. सुमन म्हणते, वहिनी खरंच तुम्ही नसाल केला नाश्ता, तुम्हाला आठवत नाही आहे, राहू दे, मी सगळ्यांसाठी कॉफी बनवते. तेव्हा प्रतिमा म्हणते, असं कसं होऊ शकतं, मी तर उपमा बनवला होता, मग नाश्ता गेला कुठे? रविराज म्हणतो, अगं प्रतिमा तुला काही होतंय का?
तेव्हा लगेच नागराजसुद्धा त्या संधीचा फायदा घेऊन म्हणतो, वहिनी तुम्हाला काय होतंय का? गोळ्या घ्यायच्या आहेत का? डॉक्टरकडे जायचंय का? चला आपण जाऊया. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, मला काही होत नाहीये, मी ओके आहे, पण यातला नाश्ता कुठे गेला तेच मला कळत नाहीये. रविराज म्हणतो, जाऊ दे, सोड ना आता प्रतिमा, जाऊ दे, तू बनवला असेल की नाही माहीत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, रविराज तुमचा देखील विश्वास नाहीये का माझ्यावर? अहो मी बनवला होता नाश्ता. आता प्रिया ही प्रतिमाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करत असते. आता प्रतिमाच्या डोक्यात येतं की नक्कीच हे सगळं या प्रियाने केलं असणार, कारण मी नाश्ता प्रियाला दाखवला होता आणि तिने मुद्दाम मला इथून सुमनच्या रूममध्ये पाठवलं, हिनेच हा नाश्ता यातून फेकून दिला असणार. म्हणून ती डस्टबिनच्या मध्ये जाऊन बघते तर डस्टबिनमध्ये दोन पिशव्या असतात. ती पिशव्यांमध्ये बघते तर त्यामध्ये तो उपमा असतो. आता प्रतिमाला खूपच राग येतो. प्रतिमा येते आणि प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते. रविराज म्हणतो, काय झालं प्रतिमा? प्रतिमा म्हणते, हे बघा मी नाश्ता बनवला होता आणि या तुमच्या तन्वीने त्या तो डस्टबिनमध्ये नेऊन फेकला आणि ती पुरावा देखील दाखवते. डस्टबिन तिथे आणते आणि सगळ्यांना ओपन करून दाखवते. आता तो उपमा बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता रविराजला देखील राग येतो. रविराज म्हणतो, तन्वी तू असं का केलंस ग? तेव्हा प्रतिमा म्हणते, मी सांगते, तिला ना मला वेड्यात ठरवायचं आहे, तिला मला वेड्यात काढायचं आहे, मला वेड लागलंय असं सांगून मला इथून तिला पाठवून द्यायचं आहे, तिला मला या घरात ठेवूनच द्यायचं नाहीये. ते ऐकून रविराजला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.